नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वेलवेटच्या ब्लाऊजचं बॅक साईडचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते बघणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा, त्यात एक इंच मिळून आपल्याला साडेपंधरा इंच घ्यायचं आहे. छातीची घडी ही दहा इंचाची आहे, त्यात दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. टोटल मिळून साडे अकरा इंच येईल. तर शोल्डर आहे साडेपाच इंच आणि गळा रुंदी अडीच इंच घ्यायचं आहे आणि अडीच इंचामधून आपल्याला पानगळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पानगळ्याला आपण जसा आकार देईल तसा आकार येतो. जास्त पसरट घ्यायचा असेल तर पसरट घ्यायचं, आतमधून घ्यायचा असेल तर थोडंसं गळ्याच्या आतमधून घ्यायचं. जास्त पसरट जर काढला तर छान दिसेल. तर आता हे अस्तर ठेवून आपल्याला अस्तर शिवून घ्यायचं आहे. बरोबर गळ्याच्या साईडने कपडा इकडे तिकडे खेचायचा नाही. वेलवेट ब्लाऊजची जी प्लेन पीस असते ती शिवते वेळेस जास्त सळते आणि ह्या ब्लाऊजवर डिझाईन आहे म्हणून शिवते वेळेस जास्त सळत नाही. आणि वेलवेटच्या ब्लाऊजला अस्तर ही चा चांगल्या क्वालिटीचं लावायला पाहिजे. हलकं जर अस्तर असेल तर कपडा हा इकडे तिकडे सरकतो, व्यवस्थित शिवता येतच नाही. आणि बघा, मी याला पिनाही लावलेला नाही टाचण्या, मी तसंच जसं कपडा ठेवला आहे तसंच अस्तर ठेवून शिवून घेतलेला आहे, तरीही खूप छान शिवता आलेला आहे. ही पानगळ्याची डिझाईन आहे, याला मी लेस लावणार नाही कारण की वरच्या बाजूने ही डिझाईन आहे म्हणून याला मी लेस लावणार नाही आणि ती लेस छान दिसणारही नाही. बघा गळ्याची फिनिशिंग ही किती छान आलेली आहे. तर गळा शिवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने हा पानगळा शिवून तयार झालेला आहे. तर आता आपल्याला साईडने शिवून घ्यायचा आहे बरोबर. ज्या कोणी मैत्रिणी वेलवेटचा ब्लाऊज हा नवीन शिवत असतील तर तुम्ही शिवते वेळेस ही जागी जागी ही टाचण्या लावून घेऊन मग शिवून घ्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित शिवता येईल, कपडा हा इकडे तिकडे सरकणार नाही. मी याला टाचण्या नाही लावली तरीही खूप छान आलेला आहे हा गळा. तर आपलं साईडने शिवून झालेला आहे. अशा पद्धतीने ही साईडने शिवून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत पाठीमागं.
साडेतीन इंचावर हा टक्स देऊन घ्यायचा आहे पाटीतला. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, तर पट्टी घ्यायची आहे आणि त्या पट्टीला मध्ये जोड दिलेला आहे. पट्टी आता खालच्या साईडने लावून आपल्याला शिवून घ्यायचं आहे पाव पाव इंच अंतरावर. खालची पट्टी लावते वेळेस लक्ष देऊन बघा आणि पट्टी ही व्यवस्थित लावा. ज्या कोणी मैत्रिणी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. सुंदर अशी पानगळ्याची डिझाईन शिवून तयार झालेली आहे. तर डिझाईन कशी वाटली ते नक्की सांगा.